हाय हॅलो नमस्कार, Urmila's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता 3 वाजले, 3 वाजता आम्ही रानात आलो आहे. मकाच्या बिट्ट्या घ्यायच्या होत्या आम्हाला, म्हणजे मकाची कणसं घ्यायची होते आम्हाला भाजायला. तर 3 वाजायच्या आता 3 वाजता आहे ना पाऊस उघडला आहे आमच्याकडे. कालपासून आहे ना पाऊस चालू होता, तर आता पाऊस उघडला आहे. घरी खूप बोर झालं होतं ना, त्यामुळं आम्ही आता रानात आलो होते. बाजरीचे कणसं आणि मकाची कणसं आहे ना हे नेण्यासाठी. तर बाजरीच्या कणसाचा निंबूर भाजायचा होता आम्हाला आणि मकाची कणसं पण भाजून खायची होती, तर त्यासाठी आम्ही रानात आलो होतो. तर आता आम्ही चाललोय मकाची कणसं आणि निंबूर आम्ही भाजणार आहे ना, तर ते खाण्यासाठी तुम्ही पण या आमच्या तिथं. तर चला आता आम्ही कशा प्रकारे भाजतोय निंबूर ते तुम्हाला दाखवते. कणसं ठेवले आम्ही भाजायला, आता हे कणसं भाजतोय, तुम्ही पण या कणसं खायला मकाची. वरतून पाऊस येतोय आणि आपण चुलीवरती असे मस्त गरमागरम मकाचे कणसं भाजून खाण्यात मजाच वेगळी असते. आणि त्यातले त्यात म्हणजे बाजरीचे निंबूर पण. तर बाजरीचे कणसं भाजतो ना आपण, त्याला निंबूर म्हणतात. आमच्या बाबांना आणि खूप आवडतात ते, कारण आहे ना दरवर्षी आम्ही निंबूर आणि मकाचे कणसं असे खात असतो. तर चला तुम्ही पण या. तर हे बघा असा निंबूर भाजते, हा निंबूर आहे असा भाजायचा, पण मला माहित नाही बरं का कसा भाजायचा आहे तो निंबूर आहे ना, आमचे बाबाच भाजते, पण मी भाजून बघते मला येतो का नाही. तर इकडे हे कणसं भाजले आम्ही, हे बघा आता आम्हाला कणसं खायचे आधी, त्यानंतर निंबूर खाऊ, ते तर बाबाच भाजतील. तर हे बघा आमचे बाबा आले, ते निंबूर भाजतायत. त्यांना आहे ना म्हणजे माहिती आहे निंबूर कसा भाजायचा तो, आणि भाजल्यानंतर आहे ना ते दाणे पण कसे काढायचे ते त्यांना बरोबर आयडिया माहिती आहे. तर ते आम्हाला सांगत होते अशा प्रकारे भाजायचं. दरवर्षी आहे ना बाबांना खूप आवडतात आमचे निंबूर, ते पण भाजवतात, ते पण खातात आणि आम्हाला पण देतात. तर विराजला मी म्हटला होता की बाबा दरवर्षी निंबूर भाजतात, ह्या वर्षी का बरं नाही भाजला? तर बाबांनी लगेच मळ्यात जाऊन कणसं आणले आणि लगेच आता निंबूर भाजायला मला चूल पेटायला लावली, निंबूर भाजायला लागले. तर हे बघा अशा प्रकारे ना दाणे काढून घ्यायचे असतात ते कपड्याच्या किंवा पोत्याच्या साह्याने, तर असेच निघतात ते दाणे. तर हाताने चोळल्यानंतर निघत नाही ते, असे कपड्याने काढले का तरच निघतात. तर आता हे बघा पूर्ण दाणे काढून झाले. दोन्ही पण कामं करतात बाबा, भाजायचं पण आणि दाणे काढायचं पण. ज्या सीझनमध्ये जे पिकतं ना ते बाबांचं असं म्हणणं आहे का ते आपण खाल्लं पाहिजेत, आपल्या शरीराला प्रत्येक वस्तू ही भेटली पाहिजेत. निंबूर म्हणा, मकाची कणसं म्हणा, हरभरा, हे ज्वारी, हे सर्व आपण ज्या ज्या सीझनमध्ये असताना ते ते खाल्लं पाहिजेत भाजून, तर शरीराला चांगलं असतं. ते विराजला सांगत होते कशा प्रकारे. तर हे बघा दुसरा पण कणीस भाजले त्यांनी, आता ते काढून दाखवतील आपल्याला कशा प्रकारे ते म्हणजे दाणे काढल्यानंतर कशा प्रकारे ते खाल्ले जातात. ते विराजला सांगत होते, तो बी मकाचा कणीस भाजलाय ना तो, तर ते तो खात होता तो, आणि बाबा त्याला दाखवत होते, हे बघा असं फुकून खायचं सांगत होते. तर हे असा आनंद आहे ना हा खेड्यामध्येच पाहायला भेटतो तुम्हाला.
तर हे बघा, त्यांनी दाखवतोय तो कशा प्रकारे दिले बाबांनी दाणे ते. तर असे चोळून आणि फुकून मग खायचे असतात असं बाबांचं म्हणणं आहे. तर चला आता निंबूर खाऊन झाला. तर आता 5 वाजले, 5 वाजता मी स्वयंपाकाला लागली आहे. थोडा लेटच झाला पण काही हरकत नाही. तर या ही सगळी पूर्वतयारी ना स्वयंपाकाची आहे. तर आता मी सुरुवातीला बटाट्याची चटणी करते. तर आज माझा आहे ना शिवलेल्या अमृताच्या पारायणाचा शेवटचा दिवस आहे, तर मला उद्यापन करायचं आहे त्याचं. तर त्यासाठी ना आज लवकरच स्वयंपाकाला लागली आहे. तर त्यासाठी स्वयंपाक मी खीर, बटाट्याची चटणी बनवते आहे, पोळ्या, भजे, कुरडई असा स्वयंपाक करणार आहे. तर चला आता मी बटाटे चटणीला फोडणी देते. कढीपत्ता, लसूण, हिरवी मिरची टाकली आहे, चांगली तळू देते ती. तर चांगली तळली का तिखटपणा मिरचीचा कमी होतो. त्यानंतर 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी टाकते, पाव चमचा हळद टाकते. तर हे सर्व टाकून चांगलं मिक्स करून घेते. तर शिवलेल्या अमृताचं पारायण केल्यानंतर आहे ना घरात खूप असं फ्रेश वाटतं, नकारात्मक शक्ती बाहेर जाते, सकारात्मक शक्ती ही घरामध्ये येत असते. तर श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही पोथीचं पारायण केल्याने चांगलं असतं, आपल्या घरात सुख शांतता लाभते. तर चला आता मी बटाटे टाकून देते. तर चांगले परतून घेते मीठ टाकून आणि कोथिंबीर कापून घेते. तर आता आहे ना मला 3 अध्याय राहिलेले आहे माझे, ती 3 अध्याय पण वाचायचे आहे. तर आता कोथिंबीर टाकून देते सुरुवातीला. घरं पण पुसून घ्यायचे आहे. तर त्यानंतर भरपूर सारे कामं आहे. तर चला तुमच्या संग बोलता बोलता बटाट्याची चटणी पण झाली आहे. तर आता मी ते 2 मिनटासाठी झाकण ठेवते त्यावरती आणि एका साईडला आहे ना चहा पण उकळायला ठेवला आहे, कोरा चहा आहे. तर आम्ही ना कोरा चहाच घेत असतो सध्या आता, तुळशीचे पानं वगैरे टाकून. तर हे बघा इकडं कोरा चहा उकळतोय. मी आधी साखर उकळून घेते पाण्यामध्ये, तुळशीचे पानं आणि साखर, त्यानंतरच मग चहा पावडर टाकते. तर चला आता चहा पण उकळला आहे, त्यानंतर पूजेची तयारी करायची. तर हे बघा पहिले तुळशीला आहे ना दिवा लावायचा होता, पण आहे ना पाऊस चालू आहे खूप, त्यामुळे दिवा काय लावला नाही, मी अगरबत्तीच लावली. तर हे बघा छान अशी रांगोळी काढली आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन लावलं आहे, दिवा पण लावला आहे उंबरठ्याला. तर आता आहे ना मी पोथी वाचायला सुरुवात करणार आहे, पण त्या अगोदर आहे ना देवाची पूजा करून घेतली आहे. तर देवाची पूजा करून घेतल्यानंतर पोथी वाचायला सुरुवात करणार आहे. तर चला आता मी पोथी वाचून घेते, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आता पोथी वाचून घेते. 13वा शिव पार्वतीचा विवाह आणि कार्तिकी स्वामीचा पराक्रम. सूत शौनक आणि इतर ऋषींनी सांगू लागले, पुरातन काली दक्ष राजाने एक महायज्ञ केला. या वेळी शंकराने मुद्दाम आमंत्रण दिले नव्हते, तसेच शंकराची निंदा केली जात होती. गळ्यात भयानक सर्प खेळवतात, आजूबाजूला भूते नाचवतात.
तर चला आता पोथी झाली, आरती झाली, आता आहे ना राहिलेला स्वयंपाक करते, म्हणजे भजे तळती. तर मी जेवायला बोलवलं होतं त्या काकूंला, त्या पण आल्या होत्या, ते काका पण आले होते, ते माझ्याशी बोलत होत्या त्या. तर बोलता बोलता आहे ना भजे पण तळून घेतले आणि देवाला नैवेद्य पण दिला. तर चला आता त्यांची पण पूजा करून घ्यायची आहे, म्हणजे एका जोडप्याची पण पूजा करावा लागत असते ना, तर पारायणाच्या शेवटच्या दिवशी, तर त्यांची पण पूजा करून घेते. हे बघा खीर पण केली मी छान अशी. तर चला आता देवाला नैवेद्य झाला, नैवेद्याचं ताट भरून आणलं होतं मी, ते ठेवलं, देवाला नमस्कार केला आता. आणि या काकूच्या आणि काकांचं पाय धुवून दर्शन घेतीये. त्यानंतरच मग काकूची वट्टी भरायची आणि काकांना आहे ना भस्म लावून टोपी उपरणं द्यायचं, सफेद कलरचं उपरणं आणि टोपी. आणि काकूची पण आहे ना सफेद कलरचा ब्लाऊज पीस दिला आहे मी आणि त्यांची पण ओटी भरून घेतली तर दर्शन घेऊन. तर हे बघा अशा प्रकारे आहे ना मी पूजा केली आहे काकूची आणि काकांची. आणि त्यांना यांनी टोपी उपरणं घातलं आणि मी काकूंना आहे ना काकूंची वटी भरली. तर अशा प्रकारे मी पूजा केली आहे. तर उद्यापना केलं आहे म्हणजे शिवलेल्या अमृताचं. तर ते याच्यानंतर मी त्यांना जेवायला देणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने ना मी शिवलेल्या अमृताचं उद्यापन केलं आहे. तर ही पूजा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि काम माझं सर्व आवरलं हे बघा, भांडे झाले, किचन वट्टा पण साफ झाला आहे, सगळं काम आवरून झालं आहे. तर आता व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.